म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. म्हणजे आपण खरं मराठवाडा आज स्वतंत्र झालेला आहे, याचा खूप मोठा इतिहास आहे. पवळे सरांनी तो विद्यार्थ्यांना सांगितला पण. आणि याच आनंदामध्ये सरपंच साहेब, दुसरी आनंदाची दुग्ध शर्करा योग म्हणजे कालच आपली शाळा तालुक्यामध्ये दोन क्रमांक मिळवलेला आहे. एकशे एकशे ब्याण्णव शाळा आहेत जिल्हा परिषदेच्या तालुक्यामध्ये, आपल्या एकशे ब्याण्णव शाळा आहेत. त्या ब्याण्णव शाळामध्ये आपली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा एक उपक्रम राबवला मुख्यमंत्री साहेबांनी, गेल्या वर्षीपासून राबवते. गेल्या वर्षी पण आपल्या शाळेने सहभाग घेतला होता. खूप आम्ही मेहनत घेतली होती, परंतु आमचे थोडेसे मेहनत आणि परिश्रम कमी पडले, त्यावेळेस आपला क्रमांक आलेला नाही. परंतु त्यावेळेस आमच्या मुख्याध्यापकांनी आणि ग्रामपंचायतच्या कार्यालयाचे सर्व सरपंचांनी, अध्यक्षांनी आमचा हिरमोड झाला न होता त्यांनी आम्हाला पाठबळ दिलं आणि सांगितलं की पुढच्या वर्षी, ह्या वर्षी नाही झालं सर, पुढच्या वर्षी आपण प्रयत्न करूया आणि आपल्या शाळेचा क्रमांक मिळवूया. आणि सर्वांच्या प्रयत्नाने या आपल्या दीडशे गुणापैकी आपल्याला एकशे बेचाळीस गुण पडलेले आहेत आणि आपण दुसरा क्रमांक आलेलो आहे. मला सांगायला आनंद वाटतोय की केवळ आमच्या शाळेत तुम्ही आम्हाला सत्कार केला साहेब, ही केवळ शाळेचं किंवा मुख्याध्यापकाचं, शिक्षकाचं, अध्यक्षाचं श्रेय नाही, हे सर्व अभिमानाची जर गोष्ट असेल तर संपूर्ण गावची आहे, ही चलबुर्गा गावची आहे गोष्ट आनंदासाठी. कारण प्रत्येक गावातील विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये शिकतो. वेगळ्या पद्धतीनं एक आपल्या चलबुर्गा शाळे शाळेचा बघण्याचा दृष्टिकोन, जे अधिकारी वर्ग आहे, जे बाकीच्या शाळेत एकशे ब्याण्णव, ते आपल्या शाळेकडे गावाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आता चलबुर्ग्याची शाळा काहीतरी वेगळी आहे, दोन नंबर आलेला आहे म्हणजे काहीतरी इकडं इथं शिक्षक वेगळं करतात, विद्यार्थी वेगळं शिकतात, हे आता बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आता एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही सरपंच साहेब, आपल्या आशीर्वादानं आणि आपल्या मार्गदर्शनानं सर्व गावकऱ्यांना सोबत घेऊन फक्त तालुक्यात दोन नंबर नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने एक नंबर येईल अशी एक आमचं वाटतंय की आपली शाळा महाराष्ट्रातली एक नंबरचं जे बक्षीस आहे, बक्षीस पारितोषिक, आता सरपंच साहेबाचे खूप वाक्य मला मनामध्ये रुजले की म्हणजे ही केवळ हार किंवा शाल किंवा हे श्रीफळ वस्तूच्या स्वरूपात नसून याच्या पाठ पाठीमागचं घेतलेला परिश्रमाचा सत्कार असतो, सत्कार्याचा म्हणजे चांगल्या कार्याचा सत्कार असतो. तशाच पद्धतीचं कार्य आता जिल आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल, विभाग पातळीवर असेल, हे शाळा क्रमांक आणायचा असेल तर आपल्याला केवळ शिक्षकांनी किंवा विद्यार्थ्यांनी श्रम करून चालणार नाही, तर संपूर्ण गाव एकत्र येऊन, ग्रामपंचायत एकत्र येऊन आपल्याला त्या दीडशे गुणापैकी कशा पद्धतीने जास्तीत जास्त गुण मिळवून ज्या काही भौतिक सुविधा आहेत त्या भौतिक सुविधा पूर्ण करून सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या आपली शाळा महाराष्ट्रामध्ये एक नंबरची शाळा कशा पद्धतीनं करता येईल त्या त्या पद्धतीनं आपण सर्वांनी पावलं उचलावे. दुसरी गोष्ट की आपण गाव, विद्यार्थी आणि पालक हे काही वेगळे नसून आता सरांनी सांगितलं की हे पाच जे शिक्षक आहेत, शिक्षक येतात जातात, महिला येतात जातात, कर्मचारी येतात जातात, परंतु शाळा तशीच आहे आणि गाव तिथंच आहे. तुम्ही तुम्ही इथंच राहणार आहे. शाळा ही तुमचीच आहे. आमच्यासारखे शिक्षक येतात जातात, काम करतात, परंतु काम करत असताना त्यांच्या मा-, मा-, पाठीमागे मार्गदर्शनाची, आधाराची खंबीर साथ तुम्ही द्यावी. भविष्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याचा आणखी गुणवत्ताचा विकास कसा करता येईल अशाच पद्धतीने आपण सर्वांनी प्रयत्न करूया. लोकसहभाग असेल, ज्या भौतिक सुविधा असतील, पवळे सर आहेत, पवळे सरांचं तर कार्य खूप मोठं आहे. उबाळेचं आज त्या दिवशी टीम आली होती आमच्या शाळेमध्ये. उबाळे सरांच्या एक एक उपक्रमाचं साहेब आपल्या पहिली ते पहिली आणि दुसरी या वर्गामध्ये चार अंकीचा भागाकार करणारे विद्यार्थी आहेत. आज पहिली दुसरीच्या वर्गामध्ये हे म्हणले आता पवळे सरांनी काम माझं आहे, दोन दोन वाजेपर्यंत जातोय, ऑनलाईनचं काम करतात. ते कशासाठी? या शाळेचा काहीतरी व्हावं. उबाळे सरच्या पहिली दुसरीच्या वर्गामध्ये चार अंकीचा भागाकार येणारे विद्यार्थी इतर शाळेमध्ये खूप कमी आहेत. म्हणजे केवळ भौतिक देखावा नसून आपल्या शाळेमध्ये जी गुणवत्ता आहे ती आपल्या शाळेमध्ये पाहायला मिळते. अशाच पद्धतीचा प्रयत्न आम्ही करणारच आहोत, परंतु आम्हाला तुमच्या साथीची आतापर्यंत तुम्ही साथ दिलीच. ग्रामसेवक साहेब असतील, सर्व पालक असतील, अध्यक्ष असतील, सर्वांनी साथ दिली दिलेलीच आहे. परंतु आणखी सर्वांची आपण एकजूट करूया आणि येणाऱ्या काळामध्ये कुठलीही स्पर्धा असेल त्या स्पर्धेमध्ये चलबुर्गा गावचं नाव कसं एक नंबरला येता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्या शाळेचा विकास, आपल्या गावचा विकास सर्वांच्या मार्गदर्शनाने करूया. आणि या ठिकाणी शाळेच्या वतीनं आमच्यासाठी खूप मत मोठी गोष्ट आहे. या ठिकाणी आजच्या दिनी ह्या सतरा सप्टेंबरच्या मुक्तीसंग्राम दिनाच्या दिनी खूप मोठा सत्कार आहे. कसं आहे, दिवसाचं महत्त्व असतं, नंतर मोठा कार्यक्रम तो तर विषय वेगळा आहे, परंतु आज आजच्या दिनी या म-, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी तुम्ही खूप मोठ्या मनात मन दाखवून आमच्या सर्वांच्या, अ, कार्याचा कौतुक केला. काय केलं असेल ते झालं, परंतु इथून पुढेही तुमच्या मार्गदर्शनाने आम्ही नक्कीच शाळा, अ, एक नंबर करण्याचा प्रयत्न करूया. आणि या ठिकाणी आमचा बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.